नमस्कार मित्रांनो, मी मच्छिंद्र गर्जे. आज बऱ्याच दिवसातून आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ बनवण्याचे कारण असे की सचिन मोहन चोबे सर <clears throat> यांनी एक पुस्तक लेखन केले आहे. त्याचे नाव आहे tagyatigchyakaramati. हे पुस्तक मला परवाच भेटले, ऑनलाईन मागवले होते ॲमेझॉनवरून. <clears throat> चला तर मग बघूया पुस्तक उघडून. पुस्तकामध्ये नेमकं सचिन सरांनी आपल्या वाचकांसाठी काय करामती केलेल्या आहेत त्या पाहूया आपण या पुस्तक उघडून. हे पहा, सचिन सरांचं पुस्तक tagyatigchyakaramati. नवीन पुस्तक आलेलं आहे सचिन सर लिखित. चला बघूया आपण पुस्तक उघडून. हे पहा, tagyatigchyakaramati. चला तर बघूया आपण थोडं. हे बघा, tagyatigchyakaramati, लेखक सचिन मोहन चोबे, कृषी रंग. चला लेखकाचा परिचय. सचिन मोहन चोबे लेखकांचं नाव आहे. पत्ता हनुमान नगर, दौंड रोड, केडगाव, भाग दौंड रोड, अहिल्यानगर, पिन 414001. मोबाईल क्रमांक 9422462003. Email ID sachin.chobe@gmail.com. Sachin सरांचं शिक्षण: इयत्ता पहिली अहमदनगर महापालिका शाळा, सावेडी, अहिल्यानगर. इयत्ता दुसरी ते सातवी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, रुईखेल, तालुका श्रीगोंदा. आठवी ते दहावी श्री छत्रपती विद्यालय, घोगरगाव, तालुका श्रीगोंदा. 11वी ते BA new arts commerce science and college, Ahmednagar. Diploma वृत्तपत्रविद्या, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक. डिप्लोमा कृषी, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक. MA संज्ञापन व वृत्तविद्या, मराठवाडा मित्रमंडळ college of commerce, Deccan Gymkhana, Pune. MA संरक्षण सामरिकशास्त्र, बहिस्थ शिक्षणक्रम, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे. व्यवसाय संचालक, देवग्रो OPC private limited, Pune. लेखक व्यावसायिक इन्स्टिट्यूशनल बिझनेस कन्सल्टंट.
चला करूया वाचवायला सुरुवात. बघूया काय करामती केल्यात सचिन सरांनी. टिगीनं केलंय मस्तच प्लॅन. पहिलंच प्रकरण. तर काय सांगत होतो मित्रांनो, आपण वाचणार आहोत अगदी नवीन गोष्ट, अगदी नवीन आणि कोरी करकरीत गोष्ट आहे. ही गोष्ट कोणाची आहे माहिती आहे का? ही गोष्ट आहे टग्याची आणि टिगीची. हो रे बाबांनो, तुमच्या लाडक्या टग्या टिगीचीच गोष्ट आहे ही. हो, तोच टग्या, टग्या बोकड आणि त्याच्या लाडक्या छोट्या बहिणीचं नाव टिगी. बरं, फक्त दोघंच नाहीत हा या गोष्टीत, इतरही अनेक जण आहेत, जसं की त्याचे आईबाबा, मित्रमैत्रिणी, गोतावळा आणि भांडखोर शत्रूही. तर चला वाचूया. मस्त सकाळ उगवली होती. थंडीच्या या सकाळी गारठा होताच. गुलाबी थंडीची मजा लुटत काही जण मुरमाड मातीत लोळत होते, तर काही जण आडोशाला पेंगत पडले होते. काही करडे मात्र ऐन थंडीत लवकरच उठून टुन्नुक टुन्नुक उड्या मारायची मौज लुटत होती. त्यांचे आईबाबा त्यांना डोळ्यानंच खुणवून गप्प पडून राहण्याची सूचना करत होते, पण करडाचे त्याकडे लक्ष नव्हते. तर सगळ्या कोंबड्या उठून अगोदरच दाणापाणी शोधत होत्या. बागी कोंबडा त्याच्या भोवती आटीत फिरत होता. बाहेर शेरुडक्याच्या घरात सकाळची लगबग सुरू होती. एक छकुला दात घासत शेळ्याचा गोठा न्याहाळत होता. शेरडुक्याच्या नळाचं पाणी भरत होता, तर एक भटका कुत्रा शेळपाखं काही खायला मिळावं म्हणून शेरडुक्यासमोर गोंडा घोळत होता. शेरडुक्याचा टिपोल्या कुत्रा त्या भटक्याला भो भो करून हाकलून लावू पाहत होता, पण टिपुकल्याकडे दुर्लक्ष करून तो भटका कुत्रा शेरडुक्याचं पुढं मागं करीत होता. तर अशी ही मस्त सकाळ उगवली होती. टग्या, कधी जायचं रे आपण डोंगरावर, लयच कंटाळा आलाय राव, टिगीनं जांभई देत म्हटलं. ती गोठ्याच्या एका कोपऱ्यात आडोशाला मस्त पहुडली होती. गारठा असल्यानं तिथून उठण्याची तिची अजिबात इच्छाच नव्हती. टग्या मात्र मस्त हुंदडत होता. मध्येच टग्या टिगीपाशी येऊन मस्ती करीत होता. तर दुसऱ्या क्षणी कोंबड्याच्या खुरड्यावर दणकन उडी मारत खुरड्यातल्या कोंबड्याची पिल्लं घाबरून किलबिल करू लागली की तो हसत तिथून पळायचा आणि बाजूच्या खाटीवर जाऊन टनाटन उड्या मारीत होता. मय मय असं गाणंही गात होता. झोकात डौलात नाचत होता. आपल्याच टुन्नुक उड्या पाहून आणखी उत्साहित होत होता. मग आणखी वेगानं आणि उंच उड्या हाणीत होता. टग्याचे बाबा बोकडोबा त्याच्या या कलाबाजीवर लक्ष ठेवून होते, तर टग्याची आई ठिपकी कौतुकानं पण काळजीनं त्याला न्याहाळत होती. ए येडुले टिगी, हळू बोल की, बाबांनी ऐकले तर गप्प राहा की, नाहीतर बाबा लयच कोटून काढतील तुला, आपल्याच मस्तीत उड्या मारीत टग्या म्हणाला. अरे पण तुला नाही का कंटाळा आलाय? टिगीनं त्राशिक तोंड करीत रागानं असाही राग आळवला. तसा तिचा राग शांत करायला मोठा भाऊ असलेला टग्या तिच्याजवळ गेला.
म्हणाला, मला पण जावं वाटतंय गं, पण जायचं कसं? एक आयडियाची कल्पना करायची का? टग्याच्या सकारात्मक प्रतिसादावर टिगीनं खुलून विचारलं. धाकली असून बी लईच डोकेबाज आहे असं विचार करीत टग्या कुतूहलानं पाहू लागला. कारण प्रत्येक वेळी काहीतरी खास आयडिया काढण्यात तिचा हातखंडा होता. हे बघ, आपण मोठे झालोय, चारा पाणी खातोय, बोरीच्या आणि बाबळीच्या फांद्या चरतोय, पण दिवसभर फक्त याच शेडमध्ये असतोय. गोठा म्हणजे जग आहे का? रोज इथेच खेळतोय की आपण. पण आता बाहेर नको का जायला? टिगी हळू आवाजात समजून सांगत होती. पलीकडे कोपऱ्यात असलेल्या आईबाबा, मावश्या, मित्रांना काहीच ऐकू जाणार नाही याची काळजी घेत होती. टिगी पुढे म्हणाली, आपण काय करू, आईबाबा आणि सगळे निघाले की मग ओरडून लईच कांगारावळा करून मगच ते नेतील आपल्याला तिकडं. आणि शेरडुक्यानं नाहीच ऐकलं तर दिले रट्टे ठेवून. तर टग्यानं दुसरी आठवण करून दिली. कारण एखादा लहानपणी असाच एखादा टग्या बाहेर निघाले कळपात घुसून डोंगरावर जाण्याचा प्लॅन होता. त्याचवेळी शेरडुक्याने पकडून पुन्हा गोठ्याच्या आत सोडला होता. तर मग टग्या दुसऱ्या झापाखालून सटकला होता. मग मात्र शेरडुक्यानं फाटकाचं खोल त्याच पार्श्वभागावर लगावला होता. मग चोळीत बसला होता टिंगर. अरे मग त्याचा मूड पाहूनच निर्णय घेऊ की आपण. शेरडुक्या चिडलेला दिसला की गप्प राहू अरे मग त्याचा मूड पाहून निर्णय घेऊ की आपण. शेरडुक्या चिडलेला दिसला की गप्प राहू आणि उद्या ट्राय मारू आणि हसरा चेहरा वाटला तर आजच कामगिरी फत्ते करू. टिगीनं त्याची समजूत काढली. हे पटल्यानं मोठ्या आवाजात ओरडून टग्या म्हणाला, हे बाकी बेस्ट राहील, पाहूयात नंतर. खेळताना जोरात उड्या मारीत टग्या काहीतरी बोलल्याचं आई ठिपकीनं ऐकलं. त्याच्याकडे येऊन खेळताना जोरात उड्या मारीत टग्या काहीतरी बोलल्याचं ठिपकीनं ऐकलं. त्याच्याकडे येऊन खेळताना जोरात उड्या मारीत टग्या काहीतरी बोलल्याचं ऐकलं. काहीतरी प्लॅन आहे की काय? नाही नाही आई, तुम्ही गेल्यावर दुपारी आरामात कोंबड्याची झुंज पाहायची म्हणत होती. टिगी टग्यानं बाजू सावरत सांगितले. आपल्या भावाचं प्रसंगावधानाला मग टिगीनंही दादून हसून दाद दिली. काय चाललंय रे तुमचं इकडे, असं म्हणून बाबा बोकडोबा यांनी दोघा बाळांना बोलावून काय चाललंय रे तुमचं इकडं घेतलं. हेही मोठ्या उत्साहानं बाबांना जाऊन बिलगले. बाबांनी त्यांना तोंडांना गोंजारल्यानंतर त्यांना आणखी बरं वाटलं. मयमय असा गोड आवाज काढून त्यांनी आपला आनंद सगळ्यांना सांगितला. अखेरीस मग दोन एक तास गेले. कोंबड्या खुराड्यात गोठ्यात होत्या. करडं एकमेकांना वाकोल्या दाखवत फिरत होती. मोठा बागी कोंबडा पाणी पिऊन तर्र होऊन डुलत होता. गोठ्यावर आपलंच राज्य असल्याच्या थाटात मिरवत होता. भटक्या कुत्रा आणि काही जण पलीकडच्या वावरात मातीच्या ढिगाऱ्यावर पळापळ करत होते. तर इकडे गोठ्यात सगळ्या शेळ्या आणि बोकड पाठी खाजवत होती. काही शेळ्या सकाळी टाकलेला मुरघास चघळत रवंथ करत होत्या, तर टग्या टिगी बाकीची करडं उड्या मारत एकमेकांचा पाठलाग करत होती. सगळेच आनंदात होते. इतक्यात शेरडुक्याचा खडूस आजोबा आज गोठ्यात आला. मोठा लालेलाल फेटा घालून मिरवणारा, कधीही रागात दिसणारा हा म्हातारा म्हणजे सगळ्यांचा कर्दनकाळ वाटायचा. त्याला पाहून टग्या टिगीचा चेहराच खरकन उतरला, कारण रोजचा टोपीवाला शेरडुक्याचा स्वभावानं मऊ आणि मस्त होता. हा तर शेरडुक्याचा खडूस आजोबा म्हणजे एकदम खाष्ट गडी. मग दोघंही हिरमुसले. आजचा प्लॅन काही सक्सेस होणारच नाही. प्रयत्न केला तर टिंगर लालेलाल होणार याची खात्री असल्यानं दोघांनाही एकमेकाकडे पाहिलं. एकमेकांची भावना त्यांनाच त्यांची कळली. टग्यानं उद्या परवा प्रयत्न करू असं टिगीला खुणावलं. नाईलाज होता दोघांचाही. दोघंही एका कोपऱ्यात जाऊन निमूट बसले. इकडं शेरडुक्याचा खडूस आजोबानं मग मस्त सगळ्या मोठ्या शेळ्या आणि बोकड्यांना बाहेर काढले. आपले आईबाबा आता दिवसभर डोंगरावर मस्त लुसलुशीत चारा खाऊन येणार आणि आपण इथंच गोठ्याच्या कुरड्यात बसणार. या दोघांनाही वाईट वाटत होतं, कारण नाईलाज होता. पण उद्याही आशा होतीच त्याच्या स्वप्नात. मग दोघंही पुन्हा एकदा रमली, अर्थात खेळायला बागडायला सुद्धा लागली. सचिन सराचा tagyatigchyakaramatiतलं पहिलं प्रकरण आपण प्रेक्षकांना वाचून दाखवलेलं आहे. उद्या बघूया भाग 2, भटक्याला दाखवला झटका. आज नवीन असल्यामुळं काही वाचण्यात चूक झाली असेल तर सर्व प्रेक्षकांना माफी मागतो आणि आपला viral MAHARASHTRA TADKA channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा. उद्या नवीन भाग भटक्याला दाखवला झटका भाग 2. सचिन सराचे अभिनंदन, sachinchobe सराचे अभिनंदन परत एकदा. चला तर बघूया tagyatigchyakaramati भाग 2 उद्या.